श्री गुरुपादुकाष्टक जा संगतीनेच विराग झाला मनोदरीचा जड भाग केला साक्षात परमात्मा विसरू कसामी गुरुपादुकाला सद्योग पंथे घरी आणि एले अंगेच माते परब्रह्म केले प्रचंड बोधरवी उदयला विसरुक सामी गुरुपादुकाला चराचरी व्यापकता पूर्ण जाला विसरूकसामी गुरुपादुकाला जो सर्वदा गुप्तजनात वागे प्रसन्न भक्तानि जोध सांगे सद्भक् विसरु कसामी गुरुपादुकाला मनी ना सर्व पोटी प्रबोधकरीता श्रमफारा विसरु कसामी गुरुपादुकाला काही मला झाले तथापि तेथे मज उद्धरिले आता तरी अर्पिन प्राण त्याला विसरू कसामी गुरुपादुकाला माझा भाव वसे शरीरी तथापि तो सद्गुरु अंगिकारी, नाही मनी अल्प विकार अल्पविकारशाला विसरूक सामी गुरुपादुकाला आता कसाहा उपकार फेडू हा देह हो ओ दूर सांडू म्या एक भावे प्रणिपात केला विसरू कसामी गुरुपादुकाला जयावानितावानिता वेद वाणी म्हणे नेती नेती तिला जे दुरुणी नव्हे अंतनापार जाचारूपाला विसरू कसा मी गुरुपादुकाला जो साधूचा अंकित जीव झाला त्याचा असे भार निरंजनाला नारायणाचा भ्रमदूर केला विसरू कसा मी गुरुपादुकाला